नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी सध्या आहे ऑफिसमध्ये आणि फिफ्थ फ्लोअरला माझं चेंबर आहे. तिथून मी खाली बघतोय. हे पाऊस तुम्ही बघू शकता, थोडा कमी होता पण आता खूप वाढलेला. आणि असाच पाऊस मुंबईमध्ये सारखा असतो. थोडं ऊन पडल्यासारखं होतं आणि लगेच पाऊस येतो. <clears throat> तुम्ही बघू शकता. आणि काचं पण कसे हे झाले बघा. आता मी बाहेर जायचा प्रयत्न करतोय, म्हणजे कसं साडेचार पाच वाजलेले आहेत, थोडंसं चहा कॉफी घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता ऑफिसचा आमचा सेंटरचा पॉईंट आहे हा. आणि ही तीन लिफ्ट आहेत या ठिकाणी. साईज खूप मोठी आहे ऑफिसची आणि इथं आपण कधी बसू शकतो निवांत वेळ वगैरे किंवा लॅपटॉप घेऊन वगैरे बसू शकतो या ठिकाणी. आम्ही मित्राची वाट बघत होतो आणि चौघंजण आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत. या ठिकाणी कुठं जायचं असेल चहा किंवा नाश्ता वगैरे किंवा लंच असेल म्हणा, डिनर असेल, आम्ही सोबत करतो. आम्ही वेट करत होतो लिफ्टची आणि लिफ्ट आलेली आहे. कधी कधी काय होतं, रश टायमिंग जसं की मॉर्निंग किंवा इव्हिनिंग जाय जायच्या टायमिंगला लिफ्ट खूप भरलेली असते. आणि हे आम्हाला बाहेर जरी जायचं असेल तरी थोडंसं कॉल बघावं लागतं, मेल बघावं लागतात, कुणाचा काही कॉल शेड्यूल्ड आहेत का हे. आम्ही खाली जाऊन काही मित्रांशी, आमच्या कलिगशी भेट झाली, थोडीशा गप्पा मारल्या. हा रिसेप्शनचा एरिया आमचा, L and T finance limited. हा जुना स्नॅक कॉर्नर होता आमचा छोटासा, पण याच्यामधून मध्ये आतमध्ये मोठा दिलेला आम्हाला. पण आम्ही आतमध्ये नाही खात, कारण की थोडीशी क्वालिटी उन्नीस बीस आहे. बाहेर जरा ऑफिसच्या बाहेर चांगले ढाबे टाईप हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी कॉफी, स्नॅक्स वगैरे चांगलं मिळतं. आम्ही जसं बाहेर आलो तसं आम्हाला जरा पावसाची चाहूल लागलेली दिसली, खूपच पाऊस पडत होता. <laughs> मग आम्ही थोडा विचार केला की बाबा छत्री का आणली नाही, अम्ब्रेला, पण आमच्या कुणाकडं पण अम्ब्रेला <laughs> नव्हती. तर थोडासा वेट केला, विचार केला जायचं का नाही, जायचं का नाही, जायचं का नाही, पण आम्ही जाणारच होतो, थांबलो नाही. थोडासा एकाचा आमचा होता की चला ना काय आतमध्येच पिऊया, जे असेल ते चहा कॉफी वगैरे. पण आतमध्ये तेवढा बरं वाटत नाही आम्हाला, त्याच्यामुळं मग आम्ही निर्णय केला बाहेरच जायचा. निर्णय निर्णयामध्ये आम्हाला एक वेळ झाला आणि पाऊस आणखीन वाढला. तुम्ही बघू शकताय थेंब खूपच आहेत, तर दिसत नाही त्याच्यामध्ये, पाणी दिसू शकतं. रस्त्यावर पाणी आलेलं. हा आमचा ऑफिसचा बाहेरचा एरिया, बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या शेजारीच फोर व्हीलर टू व्हीलर लागलेले असतात आणि आम्ही असेच गाड्या लावतो बाहेर. हे तुम्हाला गेट दिसू दिसतंय. आम्ही बाहेर जात असताना थोडंसं पाणी येतं आहे रस्त्यावरती, पण थोडा आम्ही विचार केला बाहेरच चला. आणि थोडं कसं बसून बसून खूप कंटाळा येतो, थोडासा रिलॅक्सेशन भेटतं बाहेर गेल्यानंतर, थोडेसे पाय मोकळे होतात. आणि पावसाळ्यामध्ये लिफ्टनं खाली उतरायचं, लगेच कॅफेटेरिया आहे, कॅफेटेरियामध्ये जायचं, ते थोडासा ताळमेळ तेवढा बसत नाही व्यवस्थित. तसं बरं वाटतं जरा एक पंधरा मिनटाचा ब्रेक घेतल्यानंतर. हा पूर्ण एरिया जो आहे तो महापेचा एरिया आहे, एम I D C. याच्यामध्ये केमिकल कंपन्या, हॉटेल्स, I T कंपन्या, अशा वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये आहेत. खूप मोठा एरिया आहे घनसोली कोपरखैरणेचा हा. आम्ही हॉटेलमध्ये गेलो, जास्त तेवढी काही गर्दी नव्हती, जाऊन बसलो त्या ठिकाणी. दररोज आम्ही इथंच येतो कॉफी घेण्यासाठी, स्पेशली तर कॉफी चांगली भेटते आणि गरम असेल तर वडापाव आणि समोसा खूप छान असतो. कॉफी कॉफीच्या नादामध्ये माझ्या लक्षातच राहिलं नाही ती त्याचा व्हिडिओ घ्यायचा. आम्ही डायरेक्ट बसलो आणि बिल देतोय. बिल देऊन आम्ही थोडं बाहेर ऑफिसला जायचा प्रयत्न करत होतो, तर पाऊस खूपच वाढलेला. हे तुम्ही बघू शकता खाली की पाणी किती साचलेलं आहे. आमच्या बुटा, आम्ही जर पाय खाली ठेवला तर बुटामध्ये पाणी जात होतं, एवढं पाणी रस्त्यावरती साचलेलं. तर आम्ही विचार केला थोडंसं थांबायचं आणि आमचा एक पट्ट्या पुढं पळाला. आम्ही म्हणतोय त्याला थांब रे, नको जाऊ पुढं. तर आम्हाला नाही जायचं आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत त्या, आम्ही त्याला जाऊ दिलं. <laughs> तो जातोय, पण खूपच पाऊस होता. तो थोडा अंतर चालून थोडं पुढं गेला आणि ज्यूस सेंटर आहे ते एक टपरी दिसते, त्या ज्यूस सेंटरवर तो थांबलेला आहे. आम्ही हसत होतो, बाबा कशाला जातोय कशाला जातोय. तो पळाला आणि परत म्हणला अरे यार कशाला तुम्ही मला पुढं पाठवला आणि तुम्ही मागच थांबला. अशा प्रकारे तो तिथं थांबला, आम्ही इथं वेट करतोय. बराच वेळ वेट केल्यानंतर आम्हाला वाटलं पाऊस कमी होईल. पाऊस काही कमी व्हायचं नाव नव्हतं, खूप पाऊस येत होता. हा चौक आहे शिळफाट्याला जाण्यासाठी. या चौकातनं सरळ पुढं गेलं की हायवे लागतो कल्याण ठाणे, आणि त्या याच्या थ्रू लोक पुढं जातात. खूप मोठ्या मोठ्या गाड्या या मार् मार्गे आतमध्ये असतात, ट्रक वगैरे म्हणा. आता नॉर्मल गाड्या असतातच या वेनं ह्या रस्त्यांनी, पण दुसऱ्या पण गाड्या असतात. पाऊस खूपच चालू होता, खूप म्हणजे काय खूपच. हे आता प्रॉपर इथं दिसत नाही आहे, पण पाणी खूप साचत होतं, खूप पडत होता पाऊस. आम्ही काय करायचं विचार करून करून थोडंसं वेट करत होतो. आम्हाला दुसरे कॉल अटेंड करायचे होते, पेंडिंग काम पूर्ण करून घरी पण निघायचं होतं, कारण की जर असंच पाऊस चालू झाला तर लोकल असतात ज्या मुंबईच्या, त्याच्यावर खूप प्रेशर येतं. प्रेशर येऊन जे पाणी जे असतं लोकलच्या पट कटड्यावरती येतं आणि लोकल्स धीम्या गतीनं पुढं मार्गक्रम करतात. त्याच्यामध्ये काय होतं की ज्या लोकल्स आहेत त्या कॅन्सल होतात आणि जाण्यासाठी खूपच मग इश्यू येतो पुढंच. मी कधी बाईकने येतो, कधी मोठी गाडी काढतो, कधी लोकलने येतो. <clears throat> तर आज नशिबानं मी मोठी गाडी आणलेली आहे. थोडा पाऊस कमी झाला होता, त्याच्यामुळं आम्ही पळतच निघालो पुढं. पण काय माझ्या बुटामध्ये पाणी गेलेलं, पूर ब्लॅक फॉर्मल बूट आहे, शूज आहे. मित्र इथं होता थांबलेला तसाच, मग आम्ही त्याला घेतलं आणि पळत निघालोत. आता पळत निघतोय पण आम्ही ज्या ठिकाणी पाणी नाही ती जागा शोधून पुढं पाय टाकायचा प्रयत्न करतो. पण पाणी एवढं असं नाला कसा असतो आपल्या गावाकडे त्या ह्याच्यामध्ये वाहतं या ठिकाणी पाणी. पाणी खूपच आहे. किती पण प प्रयत्न केले तर बूट माझे शूज जे आहेत ते काही वाचले नाहीत, तर ते पाण्यामध्ये भिजलेले आहेत पूर्णच. हे बघू शकता तुम्ही रस्त्यामध्ये पाणी, खूप पाणी पडलेलं, खूप खूप. हे असंच कंटिन्यू मुंबईमध्ये असतं आणि असंच चालत असतं. आता आम्ही बॅक डोरनं बाहेर आलो होतो, त्याच डोरनं मध्ये जातो आहे. काही एम्प्लॉई जे आहेत, पाऊस, मी आज लवकरच निघालो ऑफिसमधनं घरी जाण्यासाठी, कारण की पाऊस खूपच होता. तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता पाणी किती साचलेलं आहे. या ठिकाणी काम चालू आहे, तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला. आणि त्या ठिकाणी खूप असा मोठा नाला असं त्यांनी जे सी बीनं काढलेलं आहे आणि काम चालू आहे. आपली महानगरपालिका जी आहे ती पावसाळ्यातच काम करते, हिवाळा उन्हाळा त्यांना दिसत नाही. तर बघू शकता किती पाणी आहे आणि कोणी चुकून जरी त्या लेफ्ट साईडला गेला तर तो गेलाच कायमचा. एवढी परिस्थिती बेकार आहे या ठिकाणी. आता कोण कुणाला बोलणार, आपण तर काय बोलू शकत नाही. लवकर निघाल्यामुळं मला कसं ट्रॅफिक जास्त लागलं नाही. आता आपण जात आहोत नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या साईडनं. आता मी पनवेलला जात आहे, करंजाडे या ठिकाणी मी राहतो. आणि या ठिकाणी बघू शकता बाहेर निघालेलो आहे. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.